News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
संजय आडोळेंचा पुढाकार, पोलीस दलाच्या सेवेला फुलांचा सत्कार. जिथे भक्ती तिथे रक्षक, जिथे रक्षक तिथे हिंदू राष्ट्र सेना. पंढरपूर वारीसाठी हजारो भाविक रस्त्यावर असताना त्या भाविकांच्या सुरक्षेचा आणि मार्गदर्शनाचा भार आपल्या खांद्यावर उचलणाऱ्या पोलीस व आर्मी जवानांचा हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने सन्मान करण्यात आला. जिल्हाध्यक्ष संजय आडोळे यांच्या नेतृत्वात या सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. वारीच्या दरम्यान पोलीस दल जेव्हा भाविकांना योग्य मार्ग दाखवतात, गर्दीत अनुशासन राखतात आणि अखंड सेवा देतात, तेव्हा त्या सेवेचा फक्त कर्तव्य म्हणून नव्हे तर राष्ट्रधर्म म्हणून गौरव केला जातो. हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने पोलीस व आर्मी जवानांना पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी संजय आडोळे यांनी सांगितले, वारी ही श्रद्धेची यात्रा आहे, पण या यात्रेला सुरक्षितता देणाऱ्या पोलीस बांधवांचा आपण कृतज्ञतेने गौरव करायलाच हवा. हिंदू राष्ट्र सेनेचा हा उपक्रम सामाजिक जाणीवेचं उत्तम उदाहरण ठरलं आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.